दोन दिवसांपूर्वी नाल्यातील पाण्यात वाहून गेलेल्या तरुणाचे प्रेत वाहून गेलेल्या ठिकाणापासून एक किलोमीटर अंतरावर आढळल्याची घटना पलाडी सिंगोरी शेतशिवारात घडली आहे. भंडारा तालुक्यातील सिंगोरी येथील किसन भानुदास गायधने, वय अंदाजे पस्तीस वर्षे, हा तरुण शेतकरी सिंगोरी पलाडी शेतशिवारातील नाल्यात वाहून गेल्याची घटना दिनांक वीस ऑगस्ट रोजी घडली होती. किसन हा स्वतःच्या गाई, म्हशी आणि जनावरांना वाचविण्याकरिता नाल्याच्या पाण्यात गेले असता तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. नाल्याच्या काठावर त्याचे कपडे, मोबाईल, जुते आणि मोटरसायकल आढळून आले होते. बेपत्ता तरुणाच्या नातेवाईकांनी स्थानिकांच्या मदतीने त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो वाहून गेलेल्या ठिकाणापासून जवळपास एक किलोमीटर अंतरावर त्याचा प्रेत आढळून आल्याची घटना दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. स्थानिक नागरिकांनी शोधमोहीम राबवून त्याचे प्रेत पाण्याबाहेर काढून शवविच्छेदनाकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे पाठविण्यात आले आहे. त्याच्या मृत्यूने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.